देशात सध्या इथेनॉल विषयाची जोरात चर्चा सुरू आहे. याला कारण ठरलंय केंद्र सरकारचं इथेनॉल बद्दलचं धरसोड वृत्तीचं धोरण. परंतु एक इन्व्हेस्टर म्हणून आपल्याला यात अनेक संधी आहेत. भारत आपल्या एकूण गरजेपैकी 80%हून अधिक क्रूड ऑइल इम्पोर्ट करतो. त्यामुळे क्रूड ऑइलवर मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेन करन्सी खर्च होते. SIAM म्हणजेच सोसायटी ऑफ इंडियन ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्सच्या चेअरमनच्या एका वक्तव्यानुसार पेट्रोलमध्ये जर 20% इथेनॉल मिक्स केलं तर सरकारचे वर्षाला तब्बल 30,000 कोटी रुपये फॉरेन करन्सी वाचू शकते. त्यामुळं सरकारनं E20 हा प्रोग्राम लॉन्च केला आहे. यानुसार 2026 पर्यंत पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल ब्लेंड करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. 2026 पर्यंत भारत अमेरिका आणि ब्राझीलला मागे टाकत जगातली तिसरी सर्वात मोठी इथेनॉल इकॉनॉमी बनणार आहे. हा अंदाज इंटरनॅशनल एनर्जी एजन्सीचा आहे. सध्या ब्राझीलनं 29% पर्यंत पेट्रोलमध्ये इथेनॉल ब्लेंड करण्याचं उद्दिष्ट जे आहे ते साध्य केलेलं आहे. सध्या पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल ब्लेंड करण्याचं लक्ष सरकारनं म्हणजे भारत सरकारनं ऑलरेडी गाठलेलं आहे. यामुळं भारतात या सेक्टरमध्ये प्रचंड संधी आहेत. इथेनॉलमुळे पेट्रोलच्या तुलनेत कमी कार्बन एमिशन होतं. 2070 पर्यंत नेट झिरो एमिशन गाठण्याचं भारत सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यामुळं सरकारला इथेनॉल, शुगर आणि EV सेक्टरला प्रचंड पुश करायला लागतील. 2022 मध्ये भारतात इथेनॉल इंडस्ट्रीचं मार्केट 9,000 कोटी रुपयांचे होते. 2025 पर्यंत ते 50,000 कोटी रुपयांचे होऊ शकते. याचा सगळ्यात मोठा फायदा इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्यांना आणि त्यांच्या शेअर होल्डर्सला होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेनॉल इंडस्ट्रीमधले 5 महत्वाचे स्टॉक पाहणार आहोत. एक एक करून सगळे स्टॉक आपण पाहूयात, परंतु त्यापूर्वी एक काम करायचंय. असे व्हिडिओ बनवताना रिसर्चसाठी आम्हाला भरपूर वेळ लागत असतो, मात्र बऱ्याच वेळा तुमच्याकडनं चॅनेलला सबस्क्राईब करायचं राहून जातं. ते आत्ता लगेच करून घ्या. त्यामुळं अशा प्रकारचे व्हिडिओ बनवताना आम्हाला सुद्धा एक चांगली ऊर्जा मिळत राहते. स्टॉकची लिस्ट सांगण्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट, सध्या शुगर आणि इथेनॉल इंडस्ट्रीमधले स्टॉक बऱ्यापैकी पडलेले आहेत. सरकारनं 7 डिसेंबरला शुगर ज्यूस पासनं इथेनॉल तयार करण्यासाठी कारखान्यांना बंदी घातली होती. याचं कारण म्हणजे इंडियन शुगर मिल्स असोसिएशननुसार 2023-24 मध्ये साखरेचं उत्पादन 8% घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे साखरेच्या भावांनी गेल्या 14 वर्षातला उच्चांक गाठला आहे. 2023 मध्ये कारखान्यांनी साखर उत्पादनांवर जास्त भर द्यावा म्हणून सरकारनं हा निर्णय घेतला होता. परंतु शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंग वरील बंदी जी आहे ती पुन्हा उठवलेली आहे. त्यामुळं इथेनॉल स्टॉक पुन्हा एकदा वाढू शकतात. चला तर मग एक एक करून सगळे स्टॉक्स आता पाहूयात. आपल्या लिस्टमधला पहिला स्टॉक मुरुगप्पा ग्रुपच्या EID-Parry या कंपनीचा आहे. ही कंपनी शुगर, न्यूट्रास्युटिकल्स आणि इथेनॉल प्रोडक्शनचं काम करते. कंपनीचा 22% रेव्हेन्यू हा इथेनॉलच्या डिस्टिलरी प्रॉडक्ट्समधनं येतो. याशिवाय ही कंपनी पॉवर जनरेशनचं सुद्धा काम करते. कंपनीची इथेनॉल प्रोडक्शन कपॅसिटी सध्या दिवसाला 417 KLPD म्हणजेच किलो लिटर्स पर डे इतकी आहे. कंपनी आपली प्रोडक्शन कपॅसिटी वाढवत आहे. कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये कंपनीच्या 2 इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंग प्लांटचं काम सध्या सुरू आहे. 120 आणि 45 KLPD क्षमता असलेले हे प्लांट्स 2024 मध्ये पूर्ण होणं अपेक्षित आहे. या प्रोजेक्टसाठी कंपनीने 270 कोटी रुपये इन्व्हेस्ट केले आहेत. कंपनी 40 देशांमध्ये आपले प्रॉडक्ट्स एक्सपोर्ट करते. कंपनीकडे 70,000हून अधिक रिटेल आउटलेट्सचं नेटवर्क आहे. त्याद्वारे कंपनी रिटेल मार्केटमध्ये साखर विकते. सध्या या कंपनीचा स्टॉक 550 रुपयांच्या आसपास आहे. कंपनीचं मार्केट कॅपिटल 9,700 कोटी रुपयांच्या वर आहे. या इंडस्ट्रीचा पीई रेशो 11.5 एवढा आहे. त्या तुलनेनं स्टॉकचा पीई हा साधारण 9.9 इतका आहे. डेट टू इक्विटी रेशो 0.13 इतका आहे. कंपनीचे सेल्स मागील 5 वर्षामध्ये 22% CAGR ने वाढलेले आहेत, तर प्रॉफिट ग्रोथ 27% CAGR ने झालेली आहे. याचबरोबर स्टॉकची प्राइस सुद्धा 22% CAGR ने वाढलेली आहे. स्टॉकचा तुम्ही जर चार्ट पाहिला तर ऑक्टोबर 2022 मध्ये 670 रुपयांचा हाय गाठल्यानंतर मागील एक वर्षभरामध्ये प्राइसनं करेक्शन दाखवल्याचं दिसतंय. 570च्या लेवलवर स्टॉकला एक रेझिस्टन्स आहे, तर 460च्या लेवलवर चांगला एक सपोर्ट आहे. आपल्या लिस्टमधला दुसरा स्टॉक आहे त्रिवेणी इंजिनिअरिंग अँड इंडस्ट्रीज. ही कंपनी 1932 मध्ये सुरू झाली होती. उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक ऊसाचे उत्पादन होणाऱ्या भागांमध्येच कंपनीचे प्लांट्स आहेत. त्रिवेणी इंडस्ट्रीज भारतातील टॉप 3 शुगर मॅन्युफॅक्चरर्स पैकी एक आहे. इथे इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कंपनीचा देशामध्ये दुसरा क्रमांक आहे. शुगर आणि इथेनॉल बरोबरच ही कंपनी पॉवर ट्रान्समिशन आणि वॉटर मॅनेजमेंटमध्ये देखील कार्यरत आहे. 2019 मध्ये कंपनीचा 79% रेव्हेन्यू शुगरमधनं तर फक्त 7% रेव्हेन्यू अल्कोहोलमधनं येत होता. अल्कोहोलचे प्रमाण वाढून कंपनीने 2023 पर्यंत त्याचा रेव्हेन्यू 21% आणलेला आहे. 2006 मध्ये या कंपनीनं इथेनॉल बनवायला सुरुवात केली. सध्या कंपनीची डेली कपॅसिटी 660 KLPD इतकी आहे. ही क्षमता वाढवून 1110 किलो लिटर्स पर्यंत नेण्यासाठी कंपनी 460 कोटी रुपये इन्व्हेस्ट करणार आहे. 2023 मध्ये कंपनीने 800 कोटी रुपयांचे शेअर्स बायबॅक केलेले आहेत. कंपनीचा स्टॉक सध्या 340 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. कंपनीचे मार्केट कॅपिटल 7,400 कोटी रुपयांच्या वर आहे. पीई रेशो 17.1% इतका आहे, जो इंडस्ट्रीपेक्षा तो जास्त आहे. डेट टू इक्विटी रेशो फक्त 0.15 इतका आहे, म्हणजे कंपनीवर डेट कमी आहे. प्रमोटर्सने आपली शेअर होल्डिंग मागील 3 वर्षामध्ये 68 वरनं 61 टक्क्यांवर आणली आहे. DII ने मात्र आपला स्टेक 3.43 टक्क्यांवरनं 8.47 टक्क्यांवर नेलेला आहे. कंपनीच्या सेल्समध्ये तितकीशी वाढ झालेली आपल्याला दिसत नाहीये. मागील 5 वर्षामध्ये कंपनीचे सेल्स 11% CAGR ने वाढलेत. प्रॉफिटमध्ये मात्र याच काळामध्ये 35% CAGR ने वाढ झालेली आहे. स्टॉकची प्राइस सुद्धा मागील 5 वर्षामध्ये 47% वाढलेली आहे. आता एकदा चार्टवर नजर टाकूयात. हा स्टॉक लॉकडाऊनमध्ये 30 रुपयांपर्यंत खाली आला होता. ऑक्टोबरमध्ये स्टॉकने 416 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठला होता, म्हणजे हा स्टॉक ऑलरेडी एक मल्टीबॅगर झालेला आहे. सध्या स्टॉक सपोर्ट प्राइसवर आहे. 400 रुपयांच्या लेवलवर प्राइसला रेझिस्टन्स आहे.
आपल्या लिस्टमधला तिसरा स्टॉक आहे Dalmia Bharat Sugar Industries. या कंपनीच्या सुद्धा मुख्य प्रॉडक्ट्समध्ये इथेनॉलचा समावेश आहे. कंपनीची प्रत्येक डिस्टिलरी इथेनॉल बनवते. डिस्टिलरीमधून कंपनीचा 23% रेव्हेन्यू येतो. कंपनीचे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये मिळून 5 प्लांट आहेत. ही देशातली सगळ्यात वेगानं ग्रो होणारी शुगर कंपनी आहे. PepsiCo, Coca Cola, Mondelez, Walmart India, Dabur, Britannia, Radico Khaitan, United Breweries ही यांना ही कंपनी शुगर सप्लाय करत असते. सध्या कंपनीची इथेनॉल प्रोडक्शन कपॅसिटी 305 KLPD इतकी आहे. इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम हे दालमिया भारतचे क्लायंट्स आहेत. या कंपनीच्या स्टॉकची प्राइस सध्या 400 रुपयांच्या आसपास आहे. कंपनीचं मार्केट कॅपिटल 3200 कोटी रुपयांच्या वर आहे. स्टॉकचा पी रेशो 10.6 इतका आहे. इंडस्ट्री पी 11.5 पेक्षा तो कमी आहे. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.14 आहे. कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट मागील 5 वर्षामध्ये फारसा वाढलेला नाही. सेल्स ग्रोथ 8% CAGR ने तर प्रॉफिट ग्रोथ 13% CAGR ने झालेली आहे. स्टॉक प्राइसमध्ये मात्र याच काळात 33% CAGR ने वाढ झालेली आहे. कंपनीचे 75% स्टेक्स अजूनही प्रमोटर्सकडे आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. आता जर चार्ट आपण पाहिला कंपनीचा तर स्टॉक लॉकडाऊनमध्ये 40-50 रुपयांच्या आसपास होता. एप्रिल 2022 मध्ये 570 रुपयांचा हाय गाठल्यानंतर प्राइसमध्ये एक चांगलं करेक्शन बघायला मिळालेलं आहे. 350च्या लेवलवर प्राइसला एक सपोर्ट आहे, तर डेली चार्टवर 480 ही एक रेझिस्टन्स लेवल आहे. आपण आतापर्यंत पाहिलेले 3 स्टॉक जे होते ते इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्यांचे होते, परंतु इथेनॉल तयार करण्यासाठी कंपनीला मॅन्युफॅक्चरिंग प्लांटची गरज असते. हे प्लांट सेटअप करणारी एक महत्वाची कंपनी आहे, ती म्हणजे Praj Industries. इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्समध्ये प्राज इंडस्ट्रीचा भारतामध्ये 60% मार्केट शेअर आहे, तर ग्लोबल इथेनॉल प्रोडक्शनमध्ये कंपनीचा 10% मार्केट शेअर आहे. अर्थातच ही कंपनी मार्केट लीडर आहे. प्राज इंडस्ट्रीजकडे 4000 कोटी रुपयांचं ऑर्डर बुक आहे. त्यातील 75% ऑर्डर्स या इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंग प्लांटसाठी आहेत. 1985 मध्ये सुरू झालेल्या या कंपनीचा 75हून अधिक देशांमध्ये प्रेझेन्स आहे. इथेनॉल प्लांट सप्लायर म्हणून सुरू झालेली ही कंपनी आज एक एन्व्हायरमेंट एनर्जी आणि ॲग्री प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये देखील आलेली आहे. कंपनीकडे 8 इंटरनॅशनल पेटंट्स आहेत, त्यामुळे टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये देखील कंपनी पुढे आहे. सध्या हा स्टॉक 540 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. कंपनीचे मार्केट कॅपिटल जवळपास 10,000 कोटी रुपये इतके आहे. या इंडस्ट्रीचा पी 38.2 इतका आहे, त्या तुलनेनं कंपनीचा पी 36.7 एवढा आहे, जो चांगली गोष्ट आहे. कंपनीचा डेट टू इक्विटी रेशो 0.03 इतका आहे, म्हणजे कंपनी जवळपास डेट फ्री आहे. कंपनीची सेल्स ग्रोथ मागील 5 वर्षामध्ये 31% CAGR ने, प्रॉफिट ग्रोथ 47% CAGR ने झालेली आहे. स्टॉकचे रिटर्न्स मागील 5 वर्षामध्ये 38% CAGR इतके राहिलेले आहेत. स्टॉकचा आता चार्ट जर पाहिला तर नोव्हेंबर महिन्यामध्ये स्टॉकने 650 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठला होता. त्यानंतर मात्र प्राइसमध्ये एक चांगलं करेक्शन बघायला मिळालेलं आहे. 510ची लेवल प्राइससाठी सपोर्टचं काम करू शकते. इथेनॉल प्लांट मॅन्युफॅक्चर करणारी अजून एक कंपनी आहे ISGEC heavy engineering limited.
हा आपल्या लिस्टमधला पाचवा स्टॉक आहे. 1933 मध्ये सुरू झालेली ही कंपनी सुरुवातीला फक्त शुगर मशिनरी बनवायची, परंतु आता ती पॉवर प्लांट्स, बॉयलर्स आणि डिस्टिलरी सारखे हेवी इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा आलेली आहे. कंपनीचा 4% रेव्हेन्यू इथेनॉलमधून येतो. Shell, Bharat Petroleum, Reliance Industries, भेल, महिंद्रा, दालमिया हे सर्व या कंपनीचे क्लायंट्स आहेत. कंपनीच्या ऑर्डर बुकमध्ये मेजर ऑर्डर्स इथेनॉल प्लांटसाठी आहेत. सध्या 930 रुपयांच्या आसपास या कंपनीचा स्टॉक ट्रेड करतोय. कंपनीचं मार्केट कॅपिटल 6,800 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. पीई रेशो 26.4 आहे, जो इंडस्ट्री पीई पेक्षा चांगला आहे. डेट टू इक्विटी रेशो 0.4 आहे. कंपनीची सेल्स ग्रोथ मागील 5 वर्षामध्ये 11% तर प्रॉफिट ग्रोथ 5% CAGR ने झालेली आहे. याच काळामध्ये स्टॉकची प्राइस 13% CAGR ने वाढलेली आहे. आता पुन्हा एकदा या कंपनीचा जर आपण चार्ट पाहिला तर डिसेंबरमध्ये स्टॉकने 994 रुपयांचा ऑल टाइम हाय गाठलेला आहे. त्यामुळं प्राइस ऑल टाइम हायच्या जवळ आहे. 840 हा प्राइससाठी आता एक सपोर्ट बनलेला आहे. तर हे होते इथेनॉल मॅन्युफॅक्चरिंगशी संबंधित 5 महत्वाचे स्टॉक्स. हे कुठलेही स्टॉक बाईंग किंवा सेलिंगचं सजेशन नाहीये. यामधला कुठलाही स्टॉक घेण्यापूर्वी तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यास नक्की केला पाहिजे. तुमच्याकडे या लिस्टमधला एखादा स्टॉक असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अजून कोणत्या स्टॉकचं अनालिसिस आम्ही करायचं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. बाकी सुरुवातीला आम्ही सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं असेलच अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ कमीत कमी 2 मित्रांना तरी नक्की शेअर करा. धन्यवाद.